आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रक्षाबंधनची स्पेशल मिठाई, तोंडात घालताच विरघळणारी मोहनथाळ बर्फी. एकदम परफेक्ट माप सांगणार आहे. बेसन किती घाल घ्यायचे, साखर तूप किती घ्यायचे ते परफेक्ट तुम्हाला माप सांगणार आहे. तर रेसिपी पूर्ण पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं संगीतास किचनमध्ये. आज आपण रक्षाबंधन स्पेशल मोहनथाळची रेसिपी पाहणार आहोत. चला तर त्याचे साहित्य पाहूया. दोन वाटी बेसन घेतलेले आहे, याच वाटीने दोन वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर सव्वा वाटी घेऊ शकता, पण एक वाटी परफेक्ट आहे. आणि दूध घेतलेलं आहे अर्ध वाटी, याच वाटीने अर्ध वाटी दूध आणि याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. आणि काही ड्रायफ्रूट्स आहेत आणि इलायची पावडर. तर चला आपण रेसिपी पाहूया. तीन चमचे घालायचे आहेत आणि तीन चमचे दूध. याला चांगलं हाताने चोळून मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. हाताने चांगले चोळायचे, एक जीव झाला पाहिजे याचा. अशा हातावर व्यवस्थित चोळून घ्यायचे, व्यवस्थित सगळे एक मिक्स झाले पाहिजे. तुम्हाला जर असे नसेल होत तर मिक्सरलाही लावू शकता, प्लस मोडवर करायचे. हे पहा, चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. याला आता असे दाबून ठेवायचे, झाकून दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. असे दाबून ठेवायचे, दहा मिनिटं झाकून ठेवूया. दहा मिनिटानंतर मग पाहूया. दहा मिनिट झालेले आहेत. याला आपण आता चाळून घ्यायचे. चाळायचे, चाळून घेतले ना की सगळ्या गाठी याच्या निघून जातात. असे व्यवस्थित सगळे चाळून घेऊया. हे पहा, सर्व मी चाळून घेतलेलं आहे. दाणेदार एकदम छान झालेलं आहे पहा. चला आता भाजून घेऊया. तूप घालायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, बिलकुल पण फास्ट करायचं नाही गॅस, नाहीतर फक्त बेसन भाजायचं नाही आणि कलर फक्त चेंज होईल बेसनचा.
एकदम कमी फ्लेमवर चांगलं भाजून घ्यायचं बेसन. आता हे आता वाटेल आपल्याला बेसन म्हणजे तूप कमी आहे, पण तूप काही यात कमी नाही, भाजल तसे एकदम पुन्हा तूप सुटते याला. एकदम कमी गॅस ठेवायचा. दोन मिनिट झालेले आहेत, मी भाजते याला. नाही म्हटलं तर दहा बारा मिनिट तर लागतीलच याला भाजायला चांगलं. खाली बिलकुल चिटकून द्यायचं नाही, सतत हलवत राहायचे चांगले. हे पहा पाच मिनिटे झालेले आहेत, आपलं बेसन कसं फुगायला लागले ते पहा. हे पहा खूप छान फुगत जाते आणि कलरही छान येतो याला. फक्त पाच मिनिट झालेले आहेत आता. हे पहा बेसन फुगले छान. हे पहा आता बबल्स यायला लागलेत. थोडं थोडं दूध सोडायचं, दोन दोन चमचे, आणि चांगलं भाजून घ्यायचं. पहिलं दूध चांगलं झाल्याशिवाय पुन्हा दुसऱ्यांदा सोडायचं नाही आणि खाली चिटकूनही द्यायचं नाही, व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवा, बिलकुल गॅसची फ्लेम तेज करू नका. हे पहा अजून सोडले मी, थोडे थोडे करून सगळं दूध सोडायचं आहे आपल्याला. कलर खूप छान येतो, चांगलं भाजून घ्यायचं. नक्की बनवून पहा आणि पूर्ण रेसिपी पहा माझी. हे आता राहिलेलं दूध पण सोडूया. दूध चांगलं झालं पाहिजे आणि कलर चेंज झाला ना की मग गॅस बंद करायचा. हेही राहिलेलं दूध सोडूया. दूध जास्त जरी झाले तरी काय नाही, आपण हलवत राहायचं, म्हणजे थोडं एकाच चमचा जास्त झाला तरी काही फरक पडत नाही. हे पहा कलर खूप छान यायला लागलेला आहे. हे पहा कलर खूप छान आलेला आहे. हे पहा, आणि गॅस बंद करायचा. आणि गॅस बंद केल्यानंतरही हलवायचे थोडा वेळ, नाहीतर खालून करपू शकते. थोडा वेळ असंच हलवत राहायचे, नाहीतर बेसन खालून करपेल. मला बारा मिनिटे लागले बेसन भाजायला. असं गोल्डन कलरमध्ये भाजून घ्यायचं चांगले. सगळ्यात पहिल्यांदा आपण थोडंसं तूप लावून घेऊया. जर तुम्ही बटर पेपर असला तर बटर पेपरही घालू शकता याच्यात जमवण्यासाठी.
पॅन चढवला आहे, साखर घालूया. वाटीने पाणी घालायचे, नाहीतर साखर बुडेपर्यंत पाणी घालू शकता. तर मी आता साखर आणि पाणी घालून घेतलेलं आहे. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. हे पहा, आपला एक तारी पाक बनलेला आहे. हे पहा, गॅस बंद केलेला आहे मी. इलायची पावडर घालायची आणि तुम्हाला वाटलं तर थोडं एक पिंच रंगही टाकू शकता. थोडा हलका रेड कलर टाकायचा, एकदम थोडा. पाक आपला तयार झालेला आहे. आता काही गॅस पेटवायचा नाही, काही नाही. हे पाक आहे ना ते याच्यात सोडायचं, थोडा थोडा करून सोडायचा. कोणती कोणती कोणतं कोणतं बेसन जाड असतं किंवा कमी हे असतं, बारीक असतं किंवा जाड असतं, असं असतं. त्यामुळे थोडं थोडं घालून आपण पाहायचे आधी घालून असे थोडं थोडं घालून बघायचं मिक्स करून. मी थोडा लाल कलर घातलेला आहे, एकदम थोडा घातलेला आहे. सगळा पाक मी घातलेला आहे याच्यात. थोडा थोडा करून घालायचा, जसा बसेल तसा. आता सर्व यात घालून घ्यायचं. हे पहा, हे सर्व मी याच्यात घालून घेतलेलं आहे. याला आता रात्रभर बी ठेवू शकता, नाहीतर जास्त तुम्हाला गडबड असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचे. मी आता याला रात्रभर ठेवणार आहे. चला तर सकाळ पाहूया याला. रात्रभर मी याला ठेवलं होतं असंच. आता चला आपण याला काढून स्लाइस करून घेऊया. आणि ड्रायफ्रूट्स मी रात्रीच टाकलेले याच्यावरती, चांगले बसलेले आहेत. चला आता कट करून घेऊया काढून. तर मी याच्यातच असे कट करून घेते. तुम्हाला जेवढी स्लाइस पाहिजे त्या ह्याने तुम्ही करून घेऊ शकता. चला तर आता काढून घेऊया. हे सर्व मी आता काढून घेतलेले आहे. पहा, स्लाइस करून एकदम व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. खूप छान बनतात. हे पहा. तर मी सांगितले त्याप्रमाणे नक्की रेसिपी करून पहा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.